मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत कोलकाता नाईट रायडर्स के के आरचं संपूर्ण वेळापत्रक, जे I P L दोन हजार पंचवीस मध्ये खेळणार. जर तुम्ही के के आरचे चाहते असाल तर ही माहिती तुमच्यासाठी महत्वाची आहे. चला तर मग जाणून घेऊयात के के आरचा संपूर्ण टाइम टेबल. मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यात बावीस मार्च शनिवारी कोलकाता night riders versus royal challengers Bengaluru हा सामना ईडन गार्डन्स कोलकाता येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्यानंतर पुढचा सामना सव्वीस मार्च रोजी बुधवारी राजस्थान रॉयल्स वर्सेस कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात होणार आहे आणि हा सामना बारसपारा क्रिकेट स्टेडियम गुवाहाटी येथे साडेसात वाजता संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना होणार आहे. त्यानंतर पुढचा सामना एकतीस मार्च सोमवारी मुंबई Indians versus Kolkata night riders Wankhede stadium Mumbai येथे संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना होणार आहे. हे झाले मे दोन हजार पंचवीस मधील. आता पाहूयात एप्रिल दोन हजार पंचवीस मधील सामने. तर तीन एप्रिल गुरुवारी कोलकाता नाईट रायडर्स वर्सेस सनरायझर्स हैदराबाद हा सामना ईडन गार्डन्स कोलकाता येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना सहा एप्रिल रविवारी कोलकाता night riders versus Lucknow super giants यांचा सामना ईडन गार्डन्स कोलकाता येथे दुपारी साडेतीन वाजता हा सामना होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना अकरा एप्रिल शुक्रवारी चेन्नई super Kings versus Kolkata night riders यांच्यातील सामना एम ए चिदंबरम स्टेडियम चेन्नई येथे संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना पंधरा एप्रिल मंगळवारी पंजाब Kings versus Kolkata night riders यांच्यात महाराजा यादविंद्र सिंग स्टेडियम चंदीगड येथे होणार आहे आणि हा सामना संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना हा एकवीस एप्रिल सोमवारी कोलकाता नाईट रायडर्स वर्सेस गुजरात टायटन्स हा सामना ईडन गार्डन्स कोलकाता येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना सव्वीस एप्रिल शनिवारी कोलकाता नाईट रायडर्स वर्सेस पंजाब किंग्स यांच्यात ईडन गार्डन्स कोलकाता येथे संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना एकोणतीस एप्रिल मंगळवारी दिल्ली कॅपिटल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात होणार आहे आणि हा सामना अरुण जेटली स्टेडियम दिल्ली येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहेत. हे झाले एप्रिल दोन हजार पंचवीस मधील सामने. आता पाहूयात मे दोन हजार पंचवीस चे सामने. चार मे रविवारी कोलकाता नाईट रायडर्स वर्सेस राजस्थान रॉयल्स यांचा सामना ईडन गार्डन्स कोलकाता येथे दुपारी साडेतीन वाजता होणार आहे. त्यानंतरचा पुढचा सामना सात मेला बुधवारी कोलकाता night riders versus Chennai super Kings यांच्यात होणार आहे आणि हा सामना ईडन गार्डन्स कोलकाता येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे.
त्याचबरोबर पुढचा सामना दहा मे शनिवारी Sunrisers Hyderabad versus Kolkata Knight Riders यांच्यात सामना राजीव गांधी आंतरराष्ट्रीय स्टेडियम हैदराबाद येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार. त्याचबरोबर पुढचा सामना हा सतरा मे शनिवारी Royal Challengers Bengaluru versus Kolkata Knight Riders हा सामना एम चिन्नास्वामी स्टेडियम बंगळुरू येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. मित्रांनो, आता पाहूयात के के आरचे I P L दोन हजार पंचवीस मधील महत्वाचे सामने. तर के के आर वर्सेस मुंबई इंडियन्स हा सामना एकतीस मार्चला, तर के के आर विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स हा सामना अकरा एप्रिल आणि सात मेला होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना के के R versus R C B हा सामना बावीस मार्च आणि सतरा मेला होणार आहे. पुढचा सामना के के आर वर्सेस राजस्थान रॉयल्स हा सामना सव्वीस मार्च आणि चार मेला होणार आहे. आणि शेवटचा म्हणजेच के के आर विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा सामना एकोणतीस एप्रिलला होणार आहे. मित्रांनो, तुमचं मत काय? के के आरचा या वर्षीचा सर्वात महत्वाचा सामना कोणता असेल? शाहरुख खानची टीम प्ले ऑफ मध्ये पोहोचेल का? तुम्ही काय विचार करता? तुमच्या विचार आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही के के आरचे फॅन असाल तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.